समन्वयक आहेत आणि प्रकाश पाटील साहेबांना आपण ओळखतात, शेका पक्षाचेही मोठे नेते राहिलेले आहेत. धन्यवाद.
मित्रांनो, मी या पत्रकार परिषदेमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. सर्वांना माझा लाल सलाम. मला या ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाचं मला पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करायचं आहे. या महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी एकही मतदारसंघ आमच्या नेत्यांना सोडवून घेता आला नाही की ज्याच्यावर लाल बावटा आम्हाला मतपत्रिकेत आणता येईल. आणि तुमचं आधी मी अभिनंदन करतो की लाल बावट्याचा एक उमेदवार आता अठ्ठेचाळीस पैकी एका बॅलेट पेपरवर येणार आहे. आणि हेच प्रमुख कारण आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा सपोर्ट करण्याचं. सपोर्ट करण्याचं आणखीन एक कारण असं आहे की जाधव साहेब वरच्या बाजूला म्हणजे वरच्या तीन मतदारसंघात मावळ, पिंपरी आणि चिंचवडमध्ये मला त्यांचं काम माहिती आहे, त्यांचं तिथलं नेटवर्क माहिती आहे. ही निवडणूक मोघम नाही, ही निवडणूक दुरंगी तर अजिबातच नाही आहे, ही निवडणूक तिरंगीच आहे. आणि वरच्या तीन मतदारसंघांमध्ये आमचे उमेदवार अडीच लाखाच्या आत येत नाही, हे मी तुम्हाला सांगतो. आता प्रश्न काय राहतोय, आमची लाल बावटेची या तीन मतदारसंघातली जी मतं आहेत ती एकटी लढून सव्वा दोन लाख आहेत. आणि असं असताना आम्ही ही जिंकण्याचीच लढाई लढतोय आणि ही लढाई जिंकण्याची होऊ शकते जर लाल बावट्यानं योग्य उमेदवाराच्या मागे राहिलं तर. दरवेळी शेका पक्षानं किंवा लाल बावट्यानं काँग्रेसवाल्यांच्या दारात किंवा शिवसेनेच्या दारात वाजंत्र्यासारखं उभं राहणं, कार्यकर्त्यांना उभं करणं म्हणजे पक्ष चालवणं नाही. आणि माझं या त्यांच्या कार्यपद्धतीसाठी आमच्या नेत्यांचा मी त्यांचा विरोध करतोय. आणि या मतदारसंघापुरतं आम्ही एक प्रयोग करतोय. अठ्ठेचाळीस पैकी आम्ही कुठेही महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं गणित बिघडवत नाहीये. आम्ही आमचं अस्तित्व शोधण्याचा आणि ते राखण्याचा प्रयत्न करतोय. ते राखण्याचा एक भाग म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आम्ही तुम्हाला पाठिंबा देतोय. माझं शेतकरी कामगार पक्षाच्या आणि लाल बावट्याच्या वर ज्यांचं प्रेम आहे, ज्यांच्या कित्येक पिढ्याची निष्ठा त्यांच्यावर आहे, अशा सर्व मतदारांना माझं आव्हान आहे. महाराष्ट्रामध्ये हा एकच मतदारसंघ आहे की ज्याच्या बॅलेट पेपरवर लाल बावटा आलेला आहे. तुम्ही तुमच्या हक्काचा मतदार, हक्काचा उमेदवार हेच होऊ शकतात आणि त्या हक्काच्या उमेदवाराला तुम्ही सपोर्ट करा, साथ द्या आणि परत लाल बावटा एकदा परत जोमानं आपण उभा करण्याचं राजकारण करू आणि त्याचे पुढचे पडसाद तुम्हाला विधानसभेत सुद्धा दिसतील, एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, लाल सलाम. कोण बोलणार आहे?
नमस्कार.
आताच मला सकाळी रात्री मेसेज आला, म्हणतो असं असं कार्यक्रम मिटिंग आहे आपली, म्हणतो तुम्हाला यायला जमेल का? मी म्हटलं ठीक आहे, म्हणून पनवेलला आहे तर मी वेळात वेळ काढून येईल. त्या निमित्ताने मी आज आलो. त्या निमित्ताने त्या मिटिंगसाठी मी उपस्थित राहिलो. कारण लाल बावटा आत्ताच चंद्रकांत पाटील साहेबांनी सांगितलं की आम्ही का या उमेदवाराच्या पाठीमागे राहतो, त्याचं कारण त्याचं कारण असं आहे की शेका पक्षाची मतं किंवा लाल बावट्याची, आम्ही संघटक असल्यामुळे आम्हाला थोडी तरी त्याची कीड असते की आपण पैशावर विकले जाणारे नाव आणि लोकांसाठी आपल्याला न्याय मिळवून द्यायचा, आपल्या स्वतःसाठी करायचं नाही. आणि आजची महागाई किंवा जे काही चाललेलं आहे मोदी साहेबांचं किंवा आपल्या या महाराष्ट्रातल्या राजकारणाचं, आणि त्याच्यासाठी हा उठाव म्हणून आम्ही त्यांच्या मागे राहतो. कारण लोकांचे प्रश्न उपस्थित कोण करणार? पैसाच म्हणजे सर्वस्व नाही. सर्वसामान्यांचे जे काय आज हे परिस्थिती आहे ते आपण डोळ्यांनी पाहत असताना आपण नुसतं पैशाच्या मागे, तुम्ही सत्तर हजार करोड कमवले पण लोकांना त्याचा फायदा नाही, आणि तसं होऊ नये म्हणून आपण प्रामाणिक जो माणूस आहे आणि नवीन असल्यामुळे आम्हाला त्यांच्या पाठीमागे राहायची इच्छा आहे आणि म्हणून आम्ही हा सपोर्ट करत आहोत. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.